या भूमीवरती धर्म अधर्माचा मुखवटा बनला होता. पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालं होतं. अनेक वर्ष चातुर्वर्गामागे अनेक समाज दबले गेले होते. चार वर्णावरून 4000 जाती निर्माण झाल्या होत्या. नदीतल्या गारगोट्यांना, गोट्यातल्या शेणाला आणि पंक्तीतल्या ताटाला हा भलताच भाव आला होता. सामान्य माणसाच्या, कष्टकऱ्यांच्या दोन वेळच्या भाकरीचा प्रश्न निर्माण झाला होता. प्यायला पाणी मिळत नव्हते, चालायला रस्ता मिळत नव्हता. सामान्य माणसाची परिस्थिती ही बिकट झाली होती. सामान्य माणसाच्या व्यथा, वेदना, अश्रू यांची सवय इथल्या नियतीला लागली होती आणि सामान्य माणसाचा गुदमरलेला श्वास हा मोकळा करण्यासाठी अनेक महापुरुषांनी जन्म घेतला. या महापुरुषांनी इथल्या इंग्रजांच्या आधिपत्याखाली आपला भारत देश चिरडला गेला होता. या भारत देशाला स्वातंत्र्य देण्याचं काम केलं होतं. पण स्वातंत्र्य मिळालं इंग्रजांपासून, पण आपला भारत देश हा धर्माच्या नावाखाली विकला जात होता. आपला भारत देश या धर्माच्या नावाखाली खितपत पडला होता. या खितपत पडल्या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून हा भारत देश इथल्या भारतीय नागरिकाला एक स्वतंत्रपणा देण्याचं काम केलं होतं. आज आपण 2024 मध्ये जगत आहोत. या जगत असताना आपल्याला संविधानाचं फार महत्व आहे. आपण आपल्या विभागामध्ये, म्हणजे आपल्या सांगलीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये 434 शाळा, ITI शाळांमध्ये आज संविधान मंदिराची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. पण या का घ्यावा लागला हा देखील पाठीमागचा उद्देश आहे. आपल्या इथल्या माणसांना संविधानाचे महत्व कळाले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये काय लिहिले आहे हे आपल्या गावगाड्यातील लोकांपर्यंत पोचावे यासाठी संविधान मंदिराची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, नक्की भारताचे संविधान म्हणजे नेमकं काय? आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, गरजाची व संधीची समानता यांचे प्राप्त करून देण्याचा. म्हणजे खऱ्या अर्थानं आम्हाला संविधानानं काय शिकवलं, तर संविधानानं आम्हाला लोकशाही दिली आणि या लोकशाहीमध्ये कसं जगावं, स्वतंत्रपणाने कसे जगावे हे आम्हाला संविधानानं शिकवलं. म्हणून आपल्याला सर्वांना संविधानाचे महत्त्व कळावे यासाठी संविधान मंदिराची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणूनच शेवटी जाता जाता लहू कानड्यांच्या वाक्यात इतकंच म्हणतो, ज्यावेळी मार्गस्थ स्मशानातून जातात त्यावेळी पेटलेल्या चिता बघून गैवरायचं नसतं, जे घेता येईल तेच घ्यायचं असतं. त्या चितेवरचा अंगार आपण क्रांतीसाठी आणि आपल्या संविधान हे प्रत्येक माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी कराल इतकाच आशावाद व्यक्त करतो आणि सर्वजण संविधान हे प्रत्येक गावगाड्यात पोहोचवाल इतकाच आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.